नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती सर्व पदाचे हॉल तिकीट आलेले आहे, ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचे हे आपण आज बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. गुगल ब्राउझर ओपन करून घ्या. त्यामध्ये पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस महा I T dot O R G वेबसाईटला यायचं आहे आपल्याला आणि वेबसाईट सर्च करायचं आहे. ही वेबसाईट आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तर ते तिथे जाऊन आपण डायरेक्टली वेबसाईटला येऊन अशा पद्धतीने आपला इथं मेल I D टाकून घ्यायचा आहे. जो मेल I D form भरता वेळेस दिला होता तो मेल I D आपल्याला इथं टाकायचा आहे. तर मेल I D टाकून घ्या. त्यानंतर पासवर्ड, इथं आपल्या मेलचा पासवर्ड टाकायचा नाही आहे. इथं जो फॉर्म भरता वेळेस पासवर्ड इथं टाकायचा आहे आपल्याला. कॅप्चा जशाला तसा टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली सर्व माहिती इथं दाखवली जाईल. आपला वरती फोटो आहे, त्याच्या खाली सिग्नेचर, आपला मोबाईल नंबर, सर्व माहिती दाखवलेली आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर त्याच्यानंतर इथं प्रिंट ॲप्लिकेशन, त्याच्यानंतर प्रिंट रिस्पेक्ट आणि त्याच्या साईडला आहे प्रिंट फिजिकल हॉल तिकीट. तिथं जाऊन आपला हॉल तिकीट आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ही पहिली पद्धत होती मित्रांनो. आता याच्यानंतर आपल्या आपण दुसऱ्या पद्धतीने हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हे बघणार आहोत. ही युजर I D आणि आपला मेल I D आणि पासवर्ड टाकून या पद्धतीने आपण डाउनलोड करून बघितलेलं आहे. त्यानंतर आता फक्त आपला अर्ज क्रमांक, युजर I D आणि आपली जन्मतारीख टाकूनसुद्धा आपण hall ticket download hall ticket download करू शकता. ते कशा पद्धतीने पाहायचं आहे, दुसरी स्टेप आहे हॉल तिकीट डाउनलोड करायची. दुसऱ्या स्टेपनुसार पण आपण डाउनलोड करू शकता. चला तर मग ती दुसरी स्टेप पण आपण बघूया. दुसऱ्या पद्धतीने डाउनलोड करण्यासाठी आपल्याला फक्त वर यायचं आहे. इथं आपण युजरनेम आणि पासवर्ड टाकून चेक केलं होतं. त्यानंतर आपल्याला शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा, या बटनावर क्लिक करायचं आहे. दुसऱ्या पद्धतीने कसं आपण चेक करू शकतो हे आपण बघणार आहोत. तर यामध्ये आपला पूर्ण अर्ज क्रमांक आपला पूर्ण टाकायचा आहे आणि त्यानंतर आपली जन्मतारीख टाकायची आहे. तर आपण अर्ज क्रमांक आणि जन्मतारीख संपूर्ण टाकल्यानंतर कोणत्याही प्रकारचा असं डॅश रेषा द्यायच्या नाही, सरळ सरळ अर्ज क्रमांक आणि जन्मतारीख पण त्याच्यापुढे अर्ज क्रमांक झाल्यानंतर त्याच्यापुढे जन्मतारीख टाकायची आहे आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपलं हॉल तिकीट हे एकदम सोप्या पद्धतीने आपण अशा प्रकारे सुद्धा डाउनलोड करू शकता. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात.